ओम नमः शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला. गोपाळकाला गोष्ट तिसावी. एके दिवशी अब्दुल खान परगावी निघाला असता उन्हामुळे थकून भागून एका झाडाखाली जाऊन बसला. ते झाड होते आंब्याचे. झाडाला भरगच्च आंबे लागले होते. समोरील झोपडीवर एक भोपळ्याचा वेल असून त्याला मोठमोठे भोपळे लागलेले त्याच्या दृष्टीस पडले. ते पाहून, अल्ला किती खुळा आहे! त्याने एवढ्याशा वेलाला केवढे तरी मोठमोठे भोपळे आणि भल्या मोठ्या झाडाला एवढेसे आंबे लागण्याची योजना केली आहे, असे त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले. इतक्यात जोरात एक वाऱ्याची झुळूक आले आणि त्या सरशी एक कैरी खटकन त्याच्या डोक्यावर पडली. तेणेकरून त्याला चांगलीच दुखापत झाली. तेव्हा तो, 'अरे मेरे अल्ला!' म्हणून ओरडला. पुढे कळ थोडी थांबल्यावर, खरोखर अल्ला खुळा नसून फार फार शहाणा आहे. जर त्याने भोपळ्याएवढे आंबे या झाडाला लावले असते तर त्यावेळी खचित माझा प्राणच गेला असता, असे म्हणून आपण दोष दिल्याबद्दल त्याने अल्लाची क्षमा मागितली आणि अल्ला तुझी करणी अगाध आहे असे म्हणून न मस्तक नमविले. तात्पर्य, परमेश्वराने जे काही केले आहे किंवा जे काही कर तो करीत आहे त्यात त्याचा विशेष अर्थ आहे असे आपण समजावे.
श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.